नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, गुरुचरित्रातील पहिला अध्याय वाचल्याने नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा वाचल्याने कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय 3 गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय 4 स्त्री छळणाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय 5 शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 6 दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय 7 पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय 8 बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय 9 सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय 10 नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11 वाचादोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12 संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13 सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14 प्राणघातक गंडांतरापासून स्वरक्षण लाभते. अध्याय 15 तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16 आदरणीयची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17 ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18 संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19 भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यातर पुण्य लाभते. अध्याय 20 गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी वो गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मसंबंध परिहरेल. अध्याय 21 मृत्युभयापासून मुक्तता होते. अध्याय 22 वांझपण दूर होते, बाळंतिनीला चांगले दूध येते. अध्याय 23 पिशाच्च बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24 भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25 अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26 शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27 गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. त्याचबरोबर विज्ञानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय 28 वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तत सापडतो. अध्याय 29 स्त्री छल दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30 कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्य वृद्धी होते.
अध्याय 31, पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय 32, वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33, वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34, प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय 35, हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36, चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37, मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्माप्राप्ती होते. अध्याय 38, निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39, सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40, कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41, सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42, विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43, गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44, मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45, कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46, चिंताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47, पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48, गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्न टळते. अध्याय 49, तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो. अध्याय 50, ग्रंथीरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51, सुखसमृद्धी व अंतिम मोक्षप्राप्ती होते. अध्याय 52, श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. तर मंडळी, ही होती श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.